Welcome मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आकृत्यांच्या संख्या कशा मोजायचं हे पाहणार आहोत. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या आकृती असतात, काही त्रिकोण आकृती असतील, काही चौकोन मोजा, काही चौरस मोजा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या असतात. त्या आकृत्यामध्ये आपण वेगवेगळ्या आकृत्यांच्या संख्या कशा मोजायच्या हे पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आज सुरुवात करूया या पहिल्या आकृतीला, की ज्या आकृतीचं नाव आहे की त्रिकोण मोजायचं. आता ही जी आकृती बघितली असेल तर यामध्ये तुम्हाला एक त्रिकोण आणि काहीतरी डिझाईन थोडीशी वेगळी दिसत असेल, तर काहीतरी वेगळी ट्रिक आहे की आकृत्यांची संख्या मोजायची या त्रिकोणाची. तर आपल्याला असं वाटतंय की ही एक आकृती दोन तीन चार पाच सहा हे काही तर चौकोनच दिसत आहेत वगैरे, अशा पद्धतीचं काही का काय काही चुकलेली आकृती आहे, अशा पद्धतीने आपला भ्रम निर्माण होऊ शकतो. पण लक्षात ठेवा, कधीही या पद्धतीची आकृती असेल तर या त्रिकोणाचा बेस महत्त्वाचा आहे, कारण की याचा पाया मजबूत असणं गरजेचं आहे. आणि या पाया जेवढा पाया आहे, जेवढ्या आकृत्यांना जेवढ्या रेषांना पाया आहे त्या रेषा महत्त्वाच्या आहेत. जसं की हा जो हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी आकृती आहे, ह्या आकृतीमध्ये हा जे आकृतीचा पाया आहे, ह्या पायाला एक दोन तीन चार पाच आणि सहा हे नंबर दिले. तर मित्रांनो, हे नंबर दिले म्हणजे हे काही त्रिकोण नाही झाले, तर यामध्ये ह्या त्रिकोणाची काय करायची, बेरीज करायची. जसं की सहा आणि पाच तुम्ही बघितलं तर अकरा झालं, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि दोन वीस आणि एक एकवीस. तर मित्रांनो एकवीस आहेत का, तर नाही आहे, कारण खाली जो भाग आलेला आहे, खाली जो भाग आलेला आहे त्या भागामध्ये सुद्धा दोन बेस तयार झाले आहेत. त्यांना काय करायचं, एक आणि दोन अशा पद्धतीचं नंबर द्यायचं आणि या नंबरचं काय करायचं, बेरीज करायची. म्हणजे एक आणि दोन मिळून झालं तीन, म्हणजे एकवीस आणि तीन असे टोटल चोवीस हे त्याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. ठीक आहे, म्हणजे हा त्रिकोण आणि या त्रिकोणाची या संख्या आणि या संख्येची ही बेरीज चोवीस. तर आपण चौकोन मोजणार आहे. चौकोन म्हणजे काय, फक्त ज्या आकृतीचे चारी कोन आहेत, भले ते समान असतील किंवा नसतील, पण चौकोन काढायचे. चौकोन मोजताना लक्षात ठेवायचं, हा जो डावीकडचा कोपरा आहे त्या डावीकडच्या कोपऱ्यातील चौकोनामध्ये एक आकडा द्यायचा आणि आकडा देत दोन तीन चार आणि पाच. तसंच मित्रांनो खाली यायचं आहे एक दोन तीन आणि चार. काय करायचं आहे, चौकोन मोजायचं. लक्षात ठेवा, चौकोन आणि चौरस ह्या दोघांच्या मध्ये बराच फरक आहे. चौकोन म्हणजे काय, तर याच्यात चारी कोन असणं गरजेचं आहे आणि चौरस म्हणजे ज्याच्या चारी बाजू समान कोनाच्या असल्या पाहिजेत, म्हणजे जेवढे बाजू पूर्ण समान, म्हणजे वरची हा जो चौकोन आहे हा पूर्ण काय असला पाहिजे तर समान असला पाहिजे, वर खाली आयताकृती असला असं चालणार नाही. ठीक आहे, तर चौकोनामध्ये लक्षात ठेवा, तुम्ही एक दोन तीन चार पाच हे टाकल्यानंतर आकडे त्यांची बेरीज केली तर पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा, बारा आणि दोन चौदा आणि एक पंधरा, यांची बेरीज झाली पंधरा.
ठीक आहे. तसंच या पद्धतीचं किंवा ह्या खाली आलेल्या आकड्यांचा पण सुद्धा काय करायचं तर बेरीज करायची आहे. म्हणजे एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा. मग मित्रांनो लक्षात ठेवा की ह्या साईडला पंधरा बेरीज झालेली आहे आणि या साईडला दहा बेरीज झालेली आहे. झालेल्या बेरजेचा काय करायचं तर गुणाकार करायचा आहे. म्हणजे पंधरा इंटू टेन दहा. ठीक आहे, पंधरा गुणिले दहा केलं तर यांची बेरीज झाली मित्रांनो किती, दीडशे. म्हणजे ह्या आकृतीचे चौकोन किती आहेत तर दीडशे आहे. ठीक आहे, आपलं कधी पण बघा चौरस आणि चौकोन ह्या दोघांच्या मध्ये काय होते, गफलत होऊ शकते. तर चौकोन काढताना मो-, आलेल्या बेरजेचा गुणाकार. ठीक आहे, आणि चौरसला काय करा मित्रांनो, त्याच पद्धतीचा आहे, एक दोन तीन चार पाच आणि एक दोन तीन चार. बघा ह्याच्यामध्ये थोडीशी ट्रिक काय वेगळी आहे, शेवटला जो आकडा आहे त्या आकड्यापासून खाली आलेल्या शेवटच्या आकड्यापर्यंत काय करायचं आहे, गुणाकार करायचा. म्हणजे चारा पंचे वीस यांचा गुणाकार झाला, चार त्रिकम बारा यांचा गुणाकार झाला, तीन दुने सहा यांचा गुणाकार झाला. आता दोनला जोडायला काय आहे का खाली नाहीये, म्हणजे दोन बॉक्स काय झाले तर सेपरेट राहिले आणि हे दोन बॉक्स म्हणजे यांची दोन. जर समजा अशा पद्धतीने तीन बॉक्स राहिले तर खाली तीनच लिहायचं. तर यांची बेरीज किती झाली, दोन आणि सहा आठ, आठ आणि दोन दहा, झिरो एक, दोन आणि तीन, तीन आणि चार. म्हणजे मित्रांनो काय झालं तर चाळीस चौरस आणि दीडशे चौकोन. आकृती तीच आहे, आकृती तीच आहे, चौकोन तेवढेच आहे, पण यांची बेरीज किंवा यांची संख्या वेगळी येणार आहे. तर आपल्याला समजलं असेल की त्रिकोण कशा पद्धतीने मोजायचा आहे, चौकोन कशा पद्धतीने मोजायचा आहे आणि चौरस कशा पद्धतीने मोजायचा आहे. ठीक आहे, तर आपल्याला समजलं असेल मित्रांनो. धन्यवाद. मित्रांनो तुम्हाला आत्ता सांगितल्या पद्धतीनं जर तुम्हाला आकृतीची संख्या कशी मोजायची हे समजलं असेल तर तुमच्यासाठी हे दोन एक्झाम्पल, हे त्रिकोणाची संख्या तुम्ही मोजायची आहे आणि त्याचबरोबर चौकोनाची संख्या मोजायची आहे. आणि आपल्या Sigma institute, Sigma coaching institute ह्या आपलं जे काही यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलमध्ये काय करायचं आहे तर आपल्याला ते चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि त्या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला त्याची उत्तरं सांगायची आहेत. आणि आपल्याला तुमच्या मित्रापर्यंत ही जी काही गोष्ट आहे किंवा हा काही व्हिडिओ आहे तो काय करायचा तुम्ही शेअर करा आणि आपल्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.